श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 6 दिवसानंतर शनीच्या नक्षत्रात राहूच्या प्रवेशाने या राशींचे चमकेल नशीब, धनाने भरेल झोळी, आयुष्य बदलाचा संकेत. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह एका निश्चित कालावधी आणि अंतराने राशी किंवा नक्षत्र बदल करतात, ज्याचा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष परिणाम मानवी जीवनावर होत असतो. त्यात 12 जानेवारीला राहू ग्रह उत्तरा भाद्रपद नक्षत्रात प्रवेश करील. या नक्षत्रावर शनिदेवाचे वर्चस्व आहे. अशा स्थितीत शनीच्या नक्षत्रात राहू ग्रहाचा प्रवेश काही राशींसाठी फायदेशीर ठरू शकतो. तसेच या लोकांना करिअर आणि व्यवसायात प्रगती साधता येऊ शकते. पण नेमक्या कोणत्या राशींना राहूच्या नक्षत्र बदलाचा फायदा होईल ते जाणून घेऊया. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. पहिली भाग्यवान रास आहे मेष राशी. राहूच्या नक्षत्र बदल मेष राशीसाठी फायदेशीर ठरू शकतो. या काळात तुम्हाला वेळोवेळी अनपेक्षित आर्थिक लाभ मिळू शकतो. तुम्हाला करिअरमध्ये नवीन संधीही मिळतील. यावेळी तुम्ही देश विदेशात फिरू शकता. तुम्हाला प्रत्येक कामात अपार यशही मिळेल. अनेक दिवसांपासून पूर्ण होत नसलेली कामे लवकरच पूर्ण होतील. खूप प्रगती झाल्यामुळे संपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. यावेळी तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. तुमच्या चंद्र राशीच्या 12व्या भावात राहू महाराज विराजमान होतील आणि अशात तुम्हाला या सप्ताहात बरेच महत्त्वाचे निर्णयही घ्यावे लागतील. यामुळे तुम्हाला तणाव आणि बेचैनीचा सामना करावा लागू शकतो.
अशात डोक्याला शांत ठेवून विचार करून निर्णय घ्या आणि जर काही निर्णय घेण्यात समस्या येत आहे तर कुणी मोठ्यांची मदत घ्या. या सप्ताहात तुमच्याद्वारे धनबचतीला घेऊन जेही प्रयत्न केले जातील त्यात तुम्हाला यश प्राप्ती होईल. यामुळे तुम्ही बेचैन होऊ शकता, परंतु तुम्हाला हे समजण्याची आवश्यकता आहे की विपरीत परिस्थिती नेहमीच चांगली नसते. या सप्ताहात कुटुंबात सामंजस्य बसवण्यासाठी तुमच्या जीवांसाठी तुमची मदत करेल आणि ते यासाठी तुमच्याकडे अधिक मदतगार सिद्धही होऊ शकेल. योग हे बनत आहेत की तुम्हाला आपल्या नातेवाईकांना आणि मित्रांकडून अचानक काही भेटवस्तूही मिळेल. या पूर्ण सप्ताहात तुमच्या राशीमध्ये शनिदेवाच्या 11व्या भावात उपस्थित होण्याच्या कारणाने तुमच्या राशीमध्ये बऱ्याच ग्रहांची उपस्थिती पेशावर लोकांसाठी उत्तम फळ आणणारी सिद्ध होईल. याच्या व्यतिरिक्त या काळात त्या लोकांसाठीही उत्तम सिद्ध होईल जे आपल्या मुख्य व्यवसाय किंवा सेवन वेगळा आपला काही नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत आहे. विद्यार्थ्यांसाठी अभ्यासाशिवाय घरात काम करणे यापेक्षा काहीच वाईट गोष्ट असू शकत नाही. अशा परिस्थितीत संपूर्ण आठवड्यात आपल्याला ही झुंज दिली जाण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमचा मानसिक ताण ही वाढेल. तुमच्या राशीच्या उत्पन्नाच्या घरात शनी आणि शुक्र एकत्र आलेले आहेत. तुमच्या गोचर कुंडलीत शुक्र धन आणि व्यवसायाचा कारक आहे. तुमच्या गोचर कुंडलीत शनी स्वतःच्या घरात आहे, त्यामुळे यावेळी तुम्हाला संपत्ती मिळू शकते. अविवाहित लोकांना लग्नाचे प्रस्ताव मिळू शकतात.
परदेशातून लाभ मिळेल. एखादे नवीन काम सुरू करू शकता. प्रेम विवाहासाठी चांगला योग आहे. गुंतवणुकीचा फायदा होऊ शकतो. मुलांचे सुख मिळू शकेल. तसेच नशीब तुमच्या बाजूने असेल. त्याचबरोबर व्यापारी आपला व्यवसाय वाढवू शकतात. यावेळी तुम्हाला तुमचे प्रेम प्रकरण किंवा प्रेमविवाह असू शकतात. जे लोक कलाक्षेत्राशी निगडीत आहेत त्यांच्यासाठी हा काळ चांगला राहील. राजकारणाशी संबंधित असलेल्यांना चांगले यश मिळू शकते. त्याचबरोबर लोह आणि तेलाशी संबंधित व्यावसायिकांना चांगला नफा होऊ शकतो. या काळात तुमच्या साहस आणि आत्मविश्वासात वाढ होईल. कर्ज कमी होण्यास मदत होईल. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. वैवाहिक जीवन सुखमय राहील. आयुष्यातील संकट दूर होण्यास मदत होईल. मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. नोकरी करणाऱ्यांना नवी संधी मिळेल. नोकरी करणाऱ्यांची पगारवाढ होईल. तसेच अडकलेले पैसे मिळतील. या काळात तुमची अनेक दिवसांपासून अडकलेली कामे पूर्ण होतील. समाजात मान सन्मान वाढेल. कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. प्रेमसंबंध सुखमय होतील. अविवाहितांसाठी लग्नाचे अनेक प्रस्ताव येतील. मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल आणि त्यांच्यासोबत पिकनिकचा प्लान देखील कराल. तुमची आर्थिक चणचण दूर होईल आणि उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनाही यशाचे गोड फळ लाभेल. मेष राशीच्या लोकांवर नेहमी सूर्यदेवाची कृपा दिसून येते. त्यांना मनाप्रमाणे करिअर प्राप्त होते. या राशीच्या लोकांना त्यांच्या मेहनतीचे फळ प्राप्त होते.
या राशीचे लोक अत्यंत धाडसी आणि ऊर्जावान असतात. जीवनाच्या आव्हानांना ते खूप सोप्या पद्धतीने सामोरे जातात. त्यांचे आरोग्यसुद्धा उत्तम असते. या राशीच्या लोकांना नशिबाची पूर्ण साथ मिळू शकते. प्रदीर्घ प्रलंबित कामे पूर्ण पूर्ण होऊ शकतात. आता तुम्ही काही कामात केलेल्या मेहनतीला चांगला प्रतिसाद मिळू शकेल. यामुळे तुम्हाला फायद्यांसह खूप आनंद मिळू शकतो. नोकरदार लोकांनाही लाभ मिळण्याची पूर्ण शक्यता आहे. देवी लक्ष्मीच्या कृपेने खूप धनप्राप्ती होऊ शकते. या काळात तुम्हाला आकस्मिक धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी कामाचे खूप कौतुक होईल. मान सन्मान वाढेल. वैवाहिक आयुष्यातील तणाव दूर होईल. भौतिक सुखसुविधा प्राप्त कराल. कुटुंबातील व्यक्तींसोबत फिरायला जाल. धार्मिक कार्यात मन रमेल. आयुष्यात काही अडचणी येतील, पण तुम्ही त्या दूर करण्यास सक्षम असाल. वैवाहिक जीवन सुखमय असेल. दुसरी भाग्यवान रास आहे कर्क राशी. राहू ग्रहाचा नक्षत्र बदल कर्क राशीच्या लोकांसाठी शुभ सिद्ध होऊ शकतो. या काळात तुम्ही लोकप्रिय व्हाल. तुम्हाला सन्मान आणि प्रतिष्ठा देखील मिळेल. त्याचबरोबर जुन्या गुंतवणुकीतून तुम्हाला फायदा होईल. तुमची जीवनशैली सुधारेल. नोकरदारांसाठी हा काळ चांगला राहील. सहकाऱ्यांचे सहकार्य मिळेल. मन प्रसन्न राहील. आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली राहील. व्यापाऱ्यांच्या व्यवसायात आणि उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. तसेच या काळात तुम्ही पैशांची बचत करण्यात यशस्वी व्हाल. यावेळी तुम्हाला वेळोवेळी अनपेक्षित आर्थिक लाभ मिळू शकतात. तसेच पैशाच्या प्रवाहाचे अनेक स्रोत निर्माण होऊ शकतात.
तेथे तुमचे आरोग्य चांगले राहील. तसेच तुम्ही वाहन किंवा मालमत्ता खरेदी करू शकता. नोकरदारांसाठी हा काळ चांगला राहील. सहकाऱ्यांचे सहकार्य मिळेल. मन प्रसन्न राहील. आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली राहील. या काळात तुम्ही धार्मिक कार्यात सहभागी व्हाल. स्पर्धा परीक्षेची तयारी करत असणाऱ्यांना हवे तसे यश संपादित करता येईल. करिअरमध्ये चांगली प्रगती होईल. या काळात तुम्हाला अनेक आकस्मिक धनलाभ होतील. प्रत्येक कामात कुटुंबियांची साथ मिळेल. स्पर्धा परीक्षेत यश मिळेल. तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खुश असतील. नात्यातील दुरावा दूर होईल. मेहनतीचे कौतुक होईल. या काळात तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खुश असतील. या काळात फक्त तुमच्या आरोग्याकडे लक्ष द्या. तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. तीर्थक्षेत्रांना भेट द्याल. दूरचे प्रवासही घडतील. नोकरी करणाऱ्यांची पगार वाढ होईल. तसेच अडकलेले पैसे मिळतील. प्रेमसंबंध सुखमय होतील. आर्थिक चणचण दूर होईल आणि उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील. कुटुंबियासोबतचे संबंध अधिक घट्ट होतील. त्यांच्यासोबत दूरचे प्रवास घडतील. या राशीचे लोक प्रत्येक क्षेत्रात अपार यश मिळवू शकतात. प्रदीर्घ प्रलंबित कामे पुन्हा सुरू होऊ शकतात. माता लक्ष्मीच्या कृपेने नशिबाची पूर्ण साथ मिळू शकते. अशा परिस्थितीत तुम्ही प्रत्येक समस्या आणि आव्हानांवर सहज मात कराल. प्रत्येक क्षेत्रात यशासह भरपूर नफाही मिळू शकतो. नोकरदार लोकांसाठी हा आठवडा चांगला जाणार आहे.
वरिष्ठ अधिकाऱ्यांसाठी काम मिळू शकते. अशा परिस्थितीत तुमच्या करिअरमध्ये प्रगती होण्याची शक्यता आहे. तुम्हाला अनपेक्षित आर्थिक लाभ देखील मिळू शकतो. यासोबत भविष्यासाठी पैसे वाचवण्यातही तुम्ही यशस्वी होऊ शकता. तुम्हाला आपल्या सर्व गैर यथार्थवादी किंवा जोखमीच्या योजना तुमच्या धनाला कमी करू शकतात, म्हणून असे काही करण्यापासूनही सावध राहा ज्यामुळे तुमचे धन फसू शकते, कारण यामुळे तुम्ही स्वतःलाही कुठल्या मोठ्या समस्येत फसवू शकता. आपल्या आसपासच्या प्रभावशाली आणि महत्त्वपूर्ण लोकांचा परिचय वाढवण्यासाठी तुमच्याद्वारे सामाजिक गोष्टींमध्ये भाग घेणे उत्तम संधी सिद्ध होईल, कारण या सप्ताहात दुसऱ्यांना प्रभावित करण्याची तुमची क्षमता तुम्हाला बऱ्याच सकारात्मक गोष्टी देतील. या सप्ताहात तुमच्या धैर्यात कमतरता असेल, यामुळे तुम्ही कार्यस्थळी दुसऱ्यांच्या गोष्टी मोडून आपले विचार ठेवाल. यामुळे तुम्हाला इच्छा नसताना काही लोकांना आपल्या विरुद्ध करू शकतात. सोबतच तुमचे वरिष्ठ अधिकारीही तुमच्या या स्वभावाने नाखुश दिसतील. कधीकधी आपण हरतो, कधी जिंकतो आणि आपल्याला याविषयी चांगले माहीत आहे, परंतु जेव्हा जेव्हा आपल्याला शिक्षणात अपयशाला सामोरे जावे लागते तेव्हा आपण हे पूर्णपणे विसरतो आणि स्वतःला दुखापत करतात. आणि या आठवड्यातही आपल्यासोबत असे काहीतरी घडण्याची शक्यता आहे. तुमच्या प्रेम जीवनाबद्दल बोलायचे झाले तर या काळात तुमचे प्रेम जीवन खूप रोमॅन्टिक असणार आहे. या काळात नोकरदारांच्या पगारात वाढ होण्याची शक्यता आहे. बेरोजगारांना रोजगाराच्या नवीन संधी मिळतील. नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर विचारपूर्वक निर्णय घ्या. नोकरदार लोकांवर हा आठवडा कामाचा बोजा राहील. कोर्टातील निकाल लागेल. आरोग्याची काळजी घ्यावी लागेल.
या काळात अनावश्यक गोष्टींवर जास्त पैसे खर्च होतील. आर्थिक बाबीसोबत मुलाच्या भविष्याची चिंता सतावेल. मालमत्तेशी संबंधित वाद सोडवण्यासाठी हितचिंतकाचा सल्ला अवश्य घ्या. प्रेमसंबंधांमध्ये गैरसमज निर्माण होऊ शकतात. जोडीदाराच्या भावनांकडे दुर्लक्ष करू नका. आणि तिसरी भाग्यवान रास आहे सिंह राशी. राहू ग्रहाचा नक्षत्र बदल सिंह राशींसाठी शुभ सिद्ध होऊ शकतो. या काळात तुम्हाला व्यावसायिक करारांमध्ये यश मिळेल. नोकरी करणाऱ्यांना बढती मिळू शकते. आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली राहील. आरोग्य चांगले राहील. जास्त विचार करू नका. मन प्रसन्न राहील. तुम्हाला तुमच्या जोडीदाराचे पूर्ण सहकार्य मिळेल. या काळात बेरोजगारांना नोकरीच्या नवीन संधी मिळू शकतात. कुटुंबातही आनंदाचे वातावरण राहील. व्यापाऱ्यांच्या व्यवसायात आणि उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. या काळात तुमच्या आयुष्यात सुख समाधान प्राप्त होईल. मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. भौतिक सुखाची प्राप्ती होईल. प्रेमसंबंध सुखमय होतील. नवे लोक, नवे छंद यांच्याशी जोडले जाल. शारीरिक आणि मानसिक आरोग्य उत्तम असेल. मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल. तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. मुलांकडून आनंदी वार्ता मिळतील. कुटुंबातही आनंदी आनंद असेल. दोन्ही प्रमुख ग्रहाच्या नक्षत्र परिवर्तन हा सिंह राशींच्या लोकांसाठी फायद्याचे ठरू शकते. समाजात या लोकांची प्रतिष्ठा वाढू शकते. या लोकांना समाजात सन्मान होऊ शकतो. जोडीदाराबरोबर वेळ घालवू शकता. हे लोक बाहेर फिरायला जाऊ शकतात. करिअरमध्ये गोल्डन वेळ सुरू होईल. बॉस कामामुळे आनंदी होऊन या लोकांना प्रमोशन देऊ शकते. या काळात तुम्हाला कुटुंबियांची साथ मिळेल. 80 दिवसांचा या काळात तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी वाढेल आणि गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. तुमच्या मानसन्मानात वाढ होईल. जोडीदाराकडून आनंदी वार्ता मिळेल. कुटुंबियासोबत प्रवास घडेल. नोकरीत पदोन्नती मिळण्याची दाट शक्यता आहे. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. विद्यार्थ्यांसाठी देखील हा उत्तम काळ आहे. मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल. सिंह राशी ही सूर्यदेवाची स्वतःची राशी आहे. अशात या राशीच्या लोकांवर सूर्यदेवाची कृपा दिसून येते. सिंह राशींच्या लोकांमध्ये नेतृत्व करण्याची क्षमता असते. ते आत्मविश्वासाच्या जोरावर यश प्राप्त करतात. त्यांना कधीही आर्थिक समस्यांचा सामना करावा लागत नाही. सिंह राशीचे लोक करिअरमध्ये खूप यश प्राप्त करतात. या राशीच्या लोकांना वडिलोपार्जित मालमत्तेतून लाभासह अचानक आर्थिक लाभ होऊ शकतो. तुमच्या करिअर क्षेत्राबद्दल बोलायचे झाले तर तुमचे पूर्ण लक्ष तुमच्या नोकरीवर असेल, ज्यामुळे तुम्हाला लाभ मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायात तुम्ही केलेली रणनीती फायदेशीर ठरू शकते. आर्थिक स्थिती चांगली राहील. तुम्ही सहज कर्ज आणि क्रेडिट मिळवू शकता. आरोग्यही चांगले राहील. या राशीमध्ये गुरु 10व्या घरात विराजमान असणार आहे. त्यामुळे या राशीच्या व्यक्तींना प्रत्येक कामात यश मिळेल. तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. या काळात समाजात मान सन्मान वाढेल. तुमच्या पर्सनल आणि प्रोफेशनल आयुष्यात प्रगती होईल. प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. तुम्ही नेहमी सकारात्मक विचार कराल. स्पर्धा परीक्षेत उत्तम यश मिळवाल. वैवाहिक जीवन सुखमय राहील. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. तुमचे गरजेपेक्षा अधिक खाण्याचे शौक तुम्हाला बदलण्याची आवश्यकता असेल, कारण तुमच्या चंद्र राशीच्या 10व्या भावात गुरुदेव बसलेले असतील. या काळात तुम्ही स्वतःच्या खराब सवयींमुळे बदल घेऊन येण्यासाठी योग्य प्रयत्न करताना दिसाल. यासाठी तुम्ही नियमित व्यायाम करताना दिसाल. या सप्ताहात तुम्हाला आर्थिक जीवनात भाग्याची साथ तर मिळेल, परंतु तुम्हाला या काळात काही गुंतवणूक करायची आहे तर वास्तविकतेचे आकलन करा आणि त्यानंतर गुंतवणूक करा, अथवा आपले धन अटकू शकते. आपल्या त्या नातेवाईक किंवा मित्रांसोबत तुम्हाला या सप्ताहात चर्चा आणि संपर्क करण्यात मदत मिळेल, ज्या लोकांसोबत तुमची भेट कधी कधीच होत असते, कारण ही वेळ तुम्हाला आपल्या जुन्या नातेवाईकांना पुन्हा विकसित करण्यात आणि त्यात सुधार करण्यासाठी विशेष उत्तम सिद्ध होणार आहे. करिअर आणि पैशाच्या बाबतीत तुमच्या राशीतील जातकांना हा सप्ताह आपले तणाव आणि जीवनात येणाऱ्या प्रत्येक चढ उतारापासून आराम मिळू शकेल, कारण तुमच्या चंद्र राशीच्या सातव्या भावात शनिग्रह उपस्थित असेल. ही वेळ तुमच्या जीवनात काही असे चांगले बदल आणि अप्रत्याशित घटना घेऊन येणार आहे, ज्याची तुम्ही बऱ्याच काळापर्यंत वाट पाहत होते. या सप्ताहात शक्यता आहे की तुम्हाला आपल्या बऱ्याच विषयांना समजण्यात येणाऱ्या प्रत्येक प्रकारच्या समस्येपासून सुटका मिळेल, कारण तुम्ही यावेळी आपल्या निजी जीवनात चालत आलेल्या समस्येतून स्वतःला काढण्यात पूर्णतः यशस्वी व्हाल. यामुळे तुमचे मन शिक्षणात अधिक लागू शकते. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.